नमस्कार, मी वैभव गणेशराव भानुसे, सहसचिव, जिल्हा मल्लखांब संघटना, जालना. मित्रांनो, आपल्या सर्वांना आदरणीय सोपारकर दादा असतील, आदरणीय पाटेकर सर असतील, जिल्ह्यातल्या सर्व मल्लखांब प्रेमींना खूप खूप जागतिक मल्लखांब दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच मल्लखांबावरती प्रेम करणारी मंडळी असेल, त्याचबरोबर खेळाडू वर्ग असेल, प्रशिक्षण वर्ग वर्ग असेल, त्याचबरोबर प्रेक्षकगण असेल, या सर्वांनाच जागतिक मल्लखांब दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर मित्र, आपण जर पाहिलं तर जागतिक मल्लखांब दिन आपलं हे अठरा आठवं वर्ष आहे की आपण साजरं करत आहोत. त्याचबरोबर की जागतिक मल्लखांब दिन आपण जेव्हा आपण साजरा करायलो, हे आठवं वर्ष असताना तरुणांचा वाढता प्रतिसाद आणि तरुणांची इच्छा या सर्वांच्या बळावरती मी आपल्याला सांगू शकतो की शंभर टक्के आपल्या जिल्ह्यामध्ये आणि इतर सर्वत्र आपल्या जागतिक स्तरावरती देखील या खेळाचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात होईल असं या ठिकाणी मला वाटतं. त्याचबरोबर प्रचार आणि प्रसार देखील पूर्ण याच्यामध्ये क्षमतेने झालेला आहे. त्याचबरोबर आदरणीय दादा, आदरणीय पाटेकर सर यांच्या मार्गदर्शनामध्ये पूर्ण जिल्हा हा पिंजून निघणार आहे, यात काही शंका नाही आणि यात काही कल्पना नाही. मित्रांनो, परत एकदा पुनश्च एकदा आपणा सर्वांना जागतिक मल्लखांब दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.